विदाऊट सुपरवायझरचं काम का करताय तुम्ही? सुपरवायझर कोण आहे?
काय माहिती पाहिजे बोला ना.
हे डांबर कशा पद्धतीने भरताय तुम्ही? अशा पद्धतीने भरायची प्रोसेस आहे. पावसाळी डांबर अशा पद्धतीने भरायची प्रोसेस आहे ही. हे ही आहे. होय, हे लोकांना थुकपट्टी लावायचं काम आहे. पावसाळी डांबर अशा पद्धतीने भरायचं आहे. हो, इकडे या.
ट्रॉफिक बघू दे मला, ट्रॉफिक बघू दे.
ट्रॅफिक तुम्ही तुम्ही ट्रॅफिक पोलीस आहात का? तुम्ही कळवलंय का ट्रॅफिक पोलीसला? पावसाळी डांबर अशा पद्धतीने भरायचं आहे. ट्रॅफिक पोलीसचं काम आहे का तुमचं काम आहे? तुम्ही ट्रॅफिक पोलिसना कळवलं आहे खड्डे भरणार आहे म्हणून?
हा, काय ना गाडी काय
ट्रॅफिक पोलिसला कळवलं आहे भरायचे नाहीत खड्डे? ट्रॅफिक पोलिसला कळवलं आहे तुम्ही? हे पावसाळी डांबर अशा पद्धतीने भरतात. नाव काय तुमचं? हो, नाव काय तुमचं? हे पावसाळी खड्डे अशा पद्धतीने भरतात काय? ट्रॅफिक पोलीस कुठे आहेत? तुम्ही ट्रॅफिक पोलिसना कळवलं आहे? तुम्ही कुठले कामगार आहात? कुठले कामगार आहात तुम्ही? नगरपालिकेचे आहेत? मग कुठले आहेत? हा, कोण आहे तो? कोण, नाव काय तुझं? हा,
नाव पण माहित नाही. सुपर सुपर.
ए काय भरताय? काय भरताय काय? हा, कोण आहे रे कामगार? कुठले आहे ते?
हे कर्नाटक आहेत कामगार.
कोणाचं आहे टेंडर? कोणाकडे आहे?
अडीच अडीच
हा, मग ते नगरपालिकेचे लोक काम का करतायत? आर डी सामंतकडे टेंडर आहे तर? हा,
काय माहित नाही मला बाजूला.
हे आर डी सामंतांच्या टेंडर आहे आणि काम करतायत नगरपालिकेचे लोक. ओ रिक्षावाले, रिक्षावाले ना तुम्ही? रस्त्या खड्डा खड्डे असल्यामुळे तुमच्या रिक्षा खराब नाही होत?
काय आता बोलणार?
नाही? मग हे रस्ते अशा पद्धतीने खड्डे भरतायत तुमच्या पैशामधून, तुम्हाला बोलता येत नाही? काय बोलणार म्हणजे? टॅक्स भरताय ना? भरताय की नाही भरताय टॅक्स? मी कोणाच्या टॅक्समधनं काम होतं हे? काय हो, कोणाच्या टॅक्सच्या पैशातनं काम होतं आहे? मग दर वाढले की दंगा करायचा आपण. हा खड्डा आहे, ते अशा पद्धतीनं थूक भरतायत आणि रोज उठून तिथं खड्डा पडतो आणि तुम्ही बोलत नाही अजिबात. रिक्षांची वाट लागेल तरी चालेल. काम चाललंय वेगळ्या कंपनीचं, काम करतायत नगरपालिकेचे लोक.
नगरपालिका नाही काम करत.
हा, आणि तुम्ही काय बोलणार नाही. सगळ्यांना एक एक डझन बांगड्या आणून द्यायला पाहिजेत, होय ना? सगळ्यांना एक एक डझन बांगड्या आणून द्यायला पाहिजे रस्त्यावरती.
काय बोलणार? कोणाला काय बोलता येत नाही.
का टॅक्स कोण भरतं?
बोलला की हे होतो.
टॅक्स कोण भरतं? टॅक्स मग मग मालक कोण आहे?
अहो, टॅक्स आम्हीच भरतो, टॅक्स भरतो. आता त्यांना सांगितलेलं ते आ मला आपण आहोत हो.
मालक कोण आहे? मालक कोण आहे? तुम्ही मालक ना, मग का नाही बोलू शकत?
का ना कुणाला बोलणार? ते म्हणणार आम्हाला नाही सांगा, अधिकाऱ्याला सांगा.
कुणाला जे काम करते ना बोला ना, बोलवा म्हणायचं अधिकाऱ्यांना.
ते कुठे आहे ते बघा आता तुमची पाठीत गेला होता आता आले ते कुठे आहे?
हा,
काय कुठे? अहो, त्याच्या पाटला गेला ते हाय कुठे दाखवा आता मला.
हे बघा, हे असे खड्डे भरतायत.
पाणी ते सांगितलं आम्ही बोललो पाणी आहे ना ते काढा. मी स्वतः सांगितलं आणि म्हटलं खाली डांबर टाका ना मग हे करा.
आपण ते डांबर आहे कुठे?
हा, पाणी जायचे फोटो मारत दाखवा जनतेला.
डांबर पाणी आहे फक्त तिथे. मग तुम्ही बोललं पाहिजे, काम थांबवलं पाहिजे. तुम्ही थांबवायचं, मालक तुम्ही आहात, तुमच्या टॅक्सचा पैसा जातो ना.
काय थांबवणार आम्ही कसं मनमानी करणार? हो बरोबर आहे, आमचा जातो आम्ही का आम्ही धपके खाऊन संपलेलो आता तोंडलेलो ते.
मग काय नाही धपके काय?